नमस्कार, बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही कंबाईनची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे. कंबाईन, राज्यसेवा, सरळ सेवा, पोलीस भरती सर्व परीक्षांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त कलम एकोणचाळीस सांगणार आहे. एकच राज्यघटनेतील कलम एकोणचाळीस मार्गदर्शक तत्वाचं कलम आहे. बघा हे बघा मार्गदर्शक तत्वे हे राज्यघटनेच्या भाग चारमध्ये कलम पस्तीस पस्तीस ते किती सॉरी किती छत्तीस छत्तीस ते एकावन्न दरम्यान दिलेले आहेत. त्यामध्ये हे एकोणचाळीस कलम सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वात म्हणजे सर्वात. तुम्ही आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघा, त्यामध्ये कलम एकोणचाळीसवर मार्गदर्शक तत्वावर जर प्रश्न विचारलेला असेल तर मॅक्झिमम वेळेस हे कलम एकोणचाळीसवर विचारलेला आहे. तर बघा, कलम एकोणचाळीस काय, राज्याचे राज्याने अनुसरायचे धोरण आणि याचे सर्व संपूर्ण सबकलम कसे लक्षात ठेवायचे याची ट्रिक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण याच्या सं यामध्ये ए ते ई ए ते ई असे सबकलम विचारलेले आहेत. आयोगाने आतापर्यंत भरपूर वेळेस विचारले आहेत. बघा आता लक्षात कसं ठेवायचं बघा. ए सबकलम ए ए काय आहे? स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन मिळण्याचा अधिकार आहे. म्हणजे राज्यानं त्यांचं असं धोरण आखलं पाहिजे की स्त्री आणि पुरुष या दोघांनाही उपजीविकेचे समान साधन मिळले पाहिजे. मग मला सांगा, माणसाच्या सर्वात महत्त्वाच्या उपजीविका काय आहेत? तर अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत माणसाला. एक वेळेस माणूस निवाऱ्या वाचूनही जगू शकेल. भिकारी जगतात का नाही निवारे वाचून? त्यांना कुठं घर असतं, पण ते अन्न वाचून जगू शकतात का? नाही. तर अन्न हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी अन्न सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मग ए फॉर अन्न म्हणा. हे बघा, ए फॉर अन्न, हे बघा, ए फॉर अन्न मिळण्याचा स्त्री पुरुष यांना अधिकार आहे. आणि राज्यानं असं धोरण आखलं पाहिजे की स्त्री पुरुष दोघांनाही समान कामास समान अन्न, म्हणजे समान उपजीविकेसाठी समान अन्न, वस्त्र वगैरे मिळाले पाहिजे, असं राज्यानं धोरण आखलं पाहिजे. तर असं लक्षात ठेवा. त्यानंतर बी काय आहे? भौतिक साधन संपत्तीचे सर्वांमध्ये विभागणी झाली पाहिजे. भौतिक साधन संपत्ती म्हणजे असं परत अन्न लक्षात ठेवा, म्हणजे रॅशन, असं रॅशनच्या दुकानामध्ये काय मिळतं? गहू, ज्वारी, तर ती संपूर्ण भारतात मिळाली पाहिजे असं राज्यानं धोरण आखले पाहिजे. संपूर्ण भारतात बघा, संपूर्ण भारतामध्ये ते रॅशनच्या दुकानामध्ये अन्न मिळालं पाहिजे. म्हणजे भौतिक किंवा बी फॉर भौतिक असंही लक्षात ठेवा. बघा, बीला इंग्लिशमध्ये लिहिलं तर बीने सुरुवात होते, भौतिक हा शब्द बीने सुरुवात होते जर इंग्लिशमध्ये लिहिलं तर. मग बी फॉर भौतिक, फक्त हा भौतिक कॉमन शब्द आहे, त्याच्यामध्ये भौतिक शब्द महत्त्वाचा, तेवढं लक्षात ठेवा. भौतिक साधन संपत्तीची सर्वांमध्ये विभागणी.
त्यानंतर सी आहे साधनसंपत्तीचे केंद्रीकरण झाले नाही पाहिजे. मग सी फॉर सेंट्रलायझेशन टाळणे असं म्हणा. साधनसंपत्तीचे सेंट्रलायझेशन सरकारने होऊ दिले नाही पाहिजे. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ आहे, तसेच व्हिडिओ कोर्स आहे, ऑडिओ कोर्स आहे, तसेच सायन्सची पूर्ण ट्रिक्ससह पी डी एफ आहे, तसेच इंग्लिश व्होकॅब्युलरीसुद्धा आहे, संपूर्ण आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करून विचारपूस करू शकता. अगदी रिजनेबल दरामध्ये ते तुम्हाला उपलब्ध होईल. त्यानंतर बघा डी, सबकलम डी काय आहे? स्त्री पुरुष समान कामास समान वेतन. स्त्री पुरुष समान कामास समान वेतन. याला कसं लक्षात ठेवायचं? डी फॉर देना बँक म्हणा. डी फॉर देना बँकेने स्त्री आणि पुरुष या दोघांना समान कामास काय केले आहे? समान वेतन दिले आहे. देना बँकेमध्ये भरती निघाली आणि त्यांच्या जाहिरातीत असं लिहिलं आहे की स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान कामास समान वेतन आमच्या बँकेत दिलं जाईल, असं लक्षात ठेवा. त्यानंतर ई बघा, ई आहे स्त्री पुरुष यांचे आरोग्य. हे बघा, स्त्री पुरुष यांचे आरोग्य, बालकांचे कोवळे वय व कामगारांना न पेलणाऱ्या व्यवसायात घालू नये, असं ई सांगितलेलं आहे. तर कसं लक्षात ठेवायचं बघा, कामगार आजारी पडले की लगेच त्यांना ई फॉर इंजेक्शन देणे, असं लक्षात ठेवा. हे बघा, स्त्री पुरुष यांचा आरोग्याची काळजी घेणे, ते आजारी पडले की लगेच त्यांना इंजेक्शन द्यायला घेऊन जाणे, असं लक्षात ठेवा. किंवा त्यांना कामावरच इंजेक्शन देण्यासाठी, औषध गोळ्या देण्यासाठी एखाद्या कंपनीमध्ये प्रत्येक कामगार आजारी पडला तर एखाद्या कंपनीमध्ये नेहमी एक डॉक्टर ठेवणे. त्यानंतर बघा एफ, एफ काय आहे? बालकांचे शोषणापासून संरक्षण आणि त्यांचा मुक्त वातावरणात विकास झाला पाहिजे असं राज्याने धोरण आखावे. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, मुक्त वातावरणात ठेवायचं त्या बालकाला, म्हणजे एफ फ्री, फ्री ठेवायचं, एफ फॉर फ्री. हे जे एफ आहे, एफ फॉर त्या बालकाला फ्री ठेवायचं. आणि हे बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने ॲड केले बघा. एफ हे मूळ घटनेत नव्हतं. मूळ घटनेत किती होते? ए पासून ते ई पर्यंत होते. हे जे एफ सब कलम आहे ते नंतर बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने ॲड केलेले आहे. म्हणजे टोटल एकोणचाळीसमध्ये सहा सब कलम आहेत, A B C D E F. त्यामध्ये पाच मूळ घटनेत होते आणि सहावं एफ आहे ते बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला इंदिरा गांधी यांनी ॲड केलेलं आहे.
तर बघा, इंदिरा गांधी काय म्हणल्या की बच्चा पार्टी म्हणजे बच्चे लोकांना तुम्ही फ्री ठेवा. बच्चे लोक म्हणजे बच्चे म्हणजे बेचाळीस, त्यांना फ्री ठेवा असं राज्यांना आदेश दिलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आज आपण कलम एकोणचाळीसमधील संपूर्ण मार्गदर्शक तत्वे कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहिलेली आहे. हे संपूर्ण ट्रिक्स तुम्हाला पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करू शकता. तसेच आपली एम पी सी ट्रिक्स या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केल्यानंतर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.